मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकारने मंगळवारी काढलेल्या जी आरवरून आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता असल्याची चर्चा सुरू असताना दुसरीकडे राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला. मराठा आरक्षणाच्या जी आरवरून ओबीसी मंत्री आणि संघटना महायुतीवर नाराज झाल्या. त्यानंतर आजच्या कॅबिनेटमध्ये सरकारने मोठा निर्णय घेतला. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या मनोज जरांगे यांचे उपोषण मंगळवारी संपले. राज्य सरकारने जरांगे यांच्या आठपैकी सहा मागण्या मान्य केल्या. मराठा कुणबी दाखल्याबाबत महत्त्वाचा निर्णय उपसमितीने घेतला. आंदोलनाच्या मागण्या मान्य झाल्यानंतर मराठा आंदोलकांनी आझाद मैदान आणि परिसरात जोरदार आनंद साजरा केला. मराठा आरक्षणाबाबत शासन निर्णय झाल्यानंतर आता ओबीसी नेत्यांमध्ये नाराजीचे वातावरण दिसून आले. आज होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपसमितीच्या निर्णयाचे पडसाद उमटण्याची शक्यता असून सरकारसमोर नवे संकट निर्माण होण्याची चिन्हे आहेत. छगन भुजबळ यांनी प्री कॅबिनेट बैठकीला उपस्थिती लावली, मात्र कॅबिनेट बैठकीच्या आधीच त्यांनी सह्याद्री अतिथीगृहातून बाहेर पडले. भुजबळांच्या या पवित्र्याने चर्चांना उधाण आलं. ओबीसी समाजाचा सूर आक्रमक झाल्याने पुढील काही दिवसांत राजकीय वातावरण चांगलेच तापण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षण उपसमितीला जी आर काढण्याचा अधिकारच नाही. मागासवर्गीय समाज कोणता याचा निर्णय घेण्याचा अधिकार फक्त मागासवर्गीय आयोगाकडे असताना राज्य सरकारने परस्पर हा निर्णय घेतलाच कसा, असा सवाल ओबीसी नेत्यांनी केला. ओबीसी नेत्यांचे म्हणणे आहे की एका बाजूला सरकार सांगते की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि दुसरीकडे मराठा समाजाला बॅकडोर एंट्री दिली जाते आहे. हे दुटप्पी धोरण आम्हाला मान्य नसल्याचे त्यांनी नमूद केलं. ओबीसी समाजाची नाराजी दूर करण्यासाठी आजच्या कॅबिनेट बैठकीत ओबीसींसाठी मंत्रिमंडळाची उपस्थिती स्थापन करण्यात निर्णय घेतला आहे. या उपसमितीमध्ये प्रत्येक पक्षाचे दोन सदस्य असणार. ओबीसींसाठीच्या योजना, निधी अशा विविध मुद्द्यांवर ही सहा सदस्यीय उपसमिती निर्णय घेणार आहे. ओबीसी उपसमितीचे अध्यक्षपद हे छगन भुजबळांना देऊन त्यांची नाराजी दूर करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं.